हाय, मी पूर्वी भावे. Ghe Bharariच्या नवीन आठवड्यातल्या फ्रेश एपिसोडमध्ये आपलं स्वागत. आजच्या एपिसोडमध्ये आपण फॅशनमध्ये सुद्धा काही ऑर्गॅनिक आपल्याला मिळू शकतं का हे पाहूया आणि त्याचबरोबर आपण भेटवस्तू देण्याच्या दृष्टीने एक इंटरेस्टिंग ऑप्शन पाहणार आहोत. सुरुवात करूया या एपिसोडला. आजच्या एपिसोडमध्ये घेऊन आलोय काही खास खास तुमच्यासाठी.
ऑगस्ट महिन्याचा पहिला रविवार हा Friendship Day म्हणून साजरा केला जातो. Friendship Day साजरा करणं म्हणजे काय, आपल्या मित्रमैत्रिणींसोबत फिरायला जाणं, सेलिब्रेशन करणं, हे सगळं. मात्र माझ्या दृष्टीने हा Friendship Day जो आहे तो आपण जरा वेगळ्या पद्धतीने सुद्धा साजरा करू शकतो. जसा साजरा करायला मी आज आलेली आहे. बरेचदा आपण बघतो की मुंबईमधल्या वेगवेगळ्या किंवा इतर शहरामधल्या वेगवेगळ्या सिग्नल्सवर तृतीयपंथीय असतात, ते आपल्याला पैसे मागत असतात, एकमेकांशी बोलत असतात, वावरत असतात. त्यांना बरेचदा समाजाकडनं चुकीची वागणूक मिळते आणि असा विचार केला जर या फ्रेंडशिप डेला आपण त्यांच्याशी सुद्धा मैत्री करून बघितली तर काय हरकत आहे. हाच विचार घेऊन मी आता आलेली आहे आणि मुंबईमधल्या एका सिग्नलच्या जवळच मी आहे आणि इथे माझ्यासोबत माझे नवीन फ्रेंड्स आहेत, यांच्यासोबत मी आज गप्पा मारणार आहे. हॅलो, तुम्हा सगळ्यांना हॅपी Friendship Day. <laughs> मुझे बताइए कि आप हमेशा अभी सिग्नल्स पे रहते हो, मुंबई के काफ़ी जगह पे सिग्नल्स पे रहते हो, तो आपको किस तरह की ट्रीटमेंट मिलती है लोगों से?
कि मैं इधर 7 साल से इधर ही हूँ। हम लोग आने वाला जाने वाला सब फ्रेंडशिप करता है।
लेकिन आपसे कोई अच्छे से रोज़ आके बात करता है? अभी आप जैसे बोल रहे हो कि आपसे रोज़ बात करते हैं, रोज़ मिलते हैं, तो आपसे क्या-क्या बात होती है? कितने सारे फ्रेंड्स हैं आपके यहाँ?
बहुत सारा फ्रेंड्स है हम लोग को, रोज आके बात करते हैं। हाय सुवर्णा, कैसे हो, नाश्ता खाई, और कुछ विशेष क्या है, ऐसा सब बोलता है और कुछ नहीं बोलता है।
कॉलेज जाने वाला, ऑफिस जाने वाला, सब फ्रेंडशिप
और कोई कोई लोग आता है, पकड़ेगा तभी क्या है, हट हट बोलता है। कोई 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 ऐसा रहता है, कोई दिल से अच्छा से प्यार से बात करता है, हमारा खुशी से भी देख के जाता है।
तो हमेशा अभी मेरे जैसे फ्रेंड्स हैं तो मैं उनके साथ काफ़ी जगह घूमने जाती हूँ, होटल में जाती हूँ, या एक दूसरे के ड्रेसेस एक्सचेंज करते हैं, कोई चीज़ें एक्सचेंज करते हैं, वैसे आप लोग करते हैं?
हाँ, करती है। इसका साड़ी मैं पहनती, मेरा साड़ी वो पहनती।
वही पहनती। हम लोग खाने का टाइम उसको मैं खिलाता, वो मेरे को खिलाते।
हाँ, मैं 10 साल से दोस्ती है, हमारा गांव एक ही है, सब खुशी में रहता है।
गाँव से भी हम लोग की एक ही।
एक बात एक दिन में बात करेगा, नहीं बात करेगा तो हम लोग रोता है। अब दोनों है।
मुझे बताइए, जैसे मैं आज आपसे लोगों से फ्रेंडशिप करना आई हूँ, ऐसे काफ़ी सारे लोग हैं जिनसे आपसे बात करनी है, लेकिन कोई कोई डरता भी है, कोई कोई गलत समझता है, तो उन लोगों को आप क्या कहना चाहती हो?
कोई कोई समझता, कोई कोई एक ऐसा है, हम लोग भी अलग है, हमारा रहता है, कोई कोई अलग रहता है। हम लोग यही काम है मेरा, कुछ नहीं काम। हम लोग डरने के लिए, हम भी हिंसा नहीं, डरने के लिए कुछ नहीं हमारे पास। प्यार देगा तो हम बहुत प्यार करती हूँ, ऐसा है। फ्रेंडशिप करेगा तो मैं भी फ्रेंडशिप करूँगी।
त्यामुळे आता आपण ज्या ठिकाणी हा Friendship Day साजरा करायला आलोय, मला एक मनापासून खूप समाधान असं वाटतंय की या ठिकाणी मी आज हा यावर्षीचा जो Friendship Day आहे, साधारणतः रविवार जरी झाला असला तरी हा संपूर्ण वीक एक फ्रेंडशिप वीक म्हणून साजरा केला जातो. आणि अशा पद्धतीने जरा एक सामाजिक भान ठेवून हे सगळे येणारे जे डेज आहेत आपण जर हे सेलिब्रेट केले तर खरंच समाजाकडनं सुद्धा आपल्याला बरंच काही मिळू शकतं. आज आपण या लोकांसोबत बोललो आणि यांच्याकडनं मला आत्तापर्यंत अजिबात असं जाणवलं नाही की यांची काही घृणा करण्यासारखी आहे, यांच्याकडनं प्रेम आणि प्रेमच मिळतं. त्यामुळे जर यावर्षीचा Friendship Day तुम्ही माझ्यासारखाच जरा वेगळ्या पद्धतीने सेलिब्रेट केला आणि समाजातल्या दुर्लक्षित भागांना सुद्धा स्वतःच्या मित्रमैत्रिणींच्या या तुमच्या समूहात समाविष्ट करून घेतलं तर नक्कीच तुम्हाला मनापासून मिळणारं जे समाधान असेल ते खूप वेगळं असेल. कॅमेरामन राम दुबेसह पूर्वा सुभेदार, ABP Majha, Mumbai. Happy friendship day.